आणि आईला खूपच बरं वाटत नाही आहे बरं का. आणि नंतर मग मी घरी आली आणि पटकन वरण भाताचा कुकर वगैरे लावला, कारण की नैवेद्य वगैरे सुद्धा मला दाखवायचा होता. हाय, हॅलो, नमस्कार. आणि आईला आहे ना 2-3 दिवस झाले खूपच बरं वाटत नाही आहे. मग मी आईला म्हटलं चल म्हटलं आई दवाखान्यात. मग आईला सर्व चेक वगैरे केलं, BP वगैरे सर्व नॉर्मल आहे. मग आईला मी काही सलाईनची बॉटल वगैरे लावलेली. आईला म्हटलं तुला बरं वाटेल म्हटलं, आणि मी नंतर बोलते.
आई, कसं वाटतं तुला आता?
बरं लागतं आता.
आणि आता आईला दवाखान्यातून आणलेलं आहे, कारण आईला सलाईन वगैरे लावलेली आहे. त्याच्याकरता मी आता कामावरती सुद्धा जायचं आहे. 1:30 वाजून गेलेला आहे. एक म्हणून झालेली आहे. वरण भाताचा कुकर झालेला आहे, भाजी वगैरे करते आता आणि श्रीखंड वगैरे आणणार आहे आणि देवांना नैवेद्य दाखवणार आहे. साधं सिंपल जेवण करणार आहे. आणि तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या खूप शुभेच्छा. आणि मी आता स्वयंपाक वगैरे करून घेते आणि मिस्टर काही श्रीखंड वगैरे आणण्यासाठी गेलेले आणि मलासुद्धा बरं लागत नाही, माझासुद्धा पाय वगैरे दुखतं आहे आणि मला कामासुद्धा जायचं आहे. मी त्यांना सांगितलं म्हटलं मी थोडं लेट येईन. चला मी आता फक्त पोळ्या बाकी आहे, वरण भात झालेलं आहे आणि नंतर बोलते. वगैरे सर्व आवरून घेतलेलं आहे आणि आता बस पटापट स्वयंपाक वगैरे करते आणि आई करते आता आराम. चला आता नंतर बोलते. कपडे वगैरे सर्व झालेले आहे. नंतर आता मग छान देवाला नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे सुमित. आणि आता जेवण वगैरे करू आणि आता जेवणाची तयारी वगैरे करू आणि नंतर बोलते. मला सोडून देत आहे. उशीरच झाला मला आता कामावरती जायला. छान आता दिवा वगैरे लावलेला आहे आणि म्हटलं आता पूजा वगैरे करू. पूजा वगैरे झालेली आहे. आता चहा वगैरे ठेवलेला आहे आणि आता म्हटलं पूजा वगैरे केलेली आहे आणि आता बाहेर जाऊ म्हटलं तर पाऊस बघा, खूप पाऊस चालू झालेला आहे बघा, जोरात पाऊस चालू झालेला आहे. कुठे जायचं म्हटलं की पाऊस चालू. आणि आईला आता थोडं बरं वाटतंय, पण आईला मी उठून बसवलेलं आहे. म्हटलं आई उठ थोडा वेळ बैस. तर आईला म्हटलं तू चहा वगैरे बघ, मी दिवा वगैरे लावलेला आहे.
दिवा वगैरे लावला, पाणी वगैरे भरलं, घर वगैरे आवरून घेतलेलं आहे. छान आता बघा, पाऊस खूप चालू आहे आणि आम्हाला दोन दरवाजे आहे, पण आम्ही तिकडचाच वापरत असतो. हे बघा, पाऊस बघा. आणि आता मिस्टर हे फुलं हार वगैरे लावता आहे आणि दोन दरवाजे आहे बघा, एक एक त्या साईडचा आहे आणि एक या साईडचा आहे, पण आम्ही इकडचा वापरतच नाही. पण आज फुलं वगैरे लावण्यासाठी, हार वगैरे लावण्यासाठी काय दरवाजा उघडलेला आहे. पाऊस बघा, खूप चालू आहे पाऊस. नंतर आता आम्ही इथं मंदिरात आलेलो आहे आणि इथं फोटो वगैरे काढू देत नाही, फक्त मी आईचा फोटो घेतला. आणि छान, खूपच छान मंदिर आहे. आणि पाऊस तर बघा, खूप पाऊस चालू आहे बघा, पाऊस चालू आहे. छान आता मस्त गाडीची पूजा वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही जात आहे बहिणीकडे. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ओ बाय करा. आणि आता सुमीचे चालू आहे एक्झाम आणि तो जात आहे ते फ्रेंडकडे होमवर्क करण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी. चला मग आता आम्ही नंतर बोलतो. आईला आता थोडं बरं वाटतंय. आता आईला अजून उद्या पुन्हा आम्ही सलाईनची बॉटल वगैरे लावणार आहे. चला.